श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव तुमच्यासाठी असे नियोजन करत आहेत ज्यामुळे तुम्ही ते दुःख आणि ते जीवनातील क्लेश सगळं काही विसराल. असे तुमच्यासाठी नियोजन होत आहे जे तुमच्या विचारांच्याही पलीकडे सुख तुमच्या जीवनात येणार आहे, ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत धडपड केली होती. तुमच्या शत्रूंनी तुमच्याकडून जे काही हिरावून घेतले आहे ते तुम्हाला दुपटीने परत करण्याच्यासाठी देव इथे उपस्थित आहेत. तेव्हा देवाला तुम्ही तुमच्या मनातील जे काही आहे, जे मागायचे आहे ते मागा. देव लवकरच ते पूर्ण करतील. देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाच्या शिवाय तुमच्या जीवनात तो प्रचंड प्रकाश आणि तो प्रचंड अनुभव देणारा असा कोणीच नाही. एकमेव देवच आहे जो तुमच्या जीवनातील तो अंधार दूर करून तुमच्यासाठी तो प्रकाश देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तेव्हा देवाचे नाम जाप करा. तुम्ही जे काही पूजा अर्चना करत आहात त्यात तुम्ही आपले संपूर्ण मन आणि तुमचा वेळ देत आहात, तो कधीही व्यर्थ जाणार नाही. देव म्हणतात, जरी आज तुला काही ठिकाणी अपयश जाणवत आहे, तुला नैराश्य जाणवत आहे, पण पुढील काळात येणारे सुख, आनंद हे तुझ्यासाठी जरी आज पडद्याआड असले तरी देव त्यासाठी कार्य करत आहे. तुझ्यासाठी, तुझ्या शुभ जीवनासाठी कार्य सुरू आहे. ते आज पडद्याआड आहे म्हणून तू त्यांना पाहू शकत नाहीस, पण देव तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहेत आणि त्या संधी आणि ते आनंद तुमच्याकडे पाठवू इच्छितात. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे, कारण देवांची योजना तुमच्यासाठी अधिक सुयोग्य आहे आणि ते तुमच्यासाठी ते बनवत आहेत जे तुम्हाला हवे आहे. ते असलेले आशीर्वाद आणि ते तुम्हाला प्राप्त होणारे चमत्कार तुमच्या दिशेने देवदूत घेऊन येत आहेत. देवांनी त्यांना ती आज्ञा दिली आहे की ते चमत्कार तुमच्याकडे प्राप्त व्हावेत. मग त्याच्यात तुम्ही मागितलेले प्रेम असोत, तुम्ही मागितलेले ते आर्थिक चमत्कार असोत किंवा काही कार्यसिद्धीसाठी मागितलेले देवाकडे ते वचन असोत, ते देवदूत एखाद्या चमत्कारासोबत तुमच्याकडे घेऊन येत आहेत.
देवांची आज्ञा आहे की तुम्ही ते आनंदाने स्वीकार करावे आणि हे स्वीकारताना मनपूर्वक स्वीकार करावे, कारण देवाच्या योजना तुमच्या मनाच्याही पलीकडे कार्य करतात. देव तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित राहून तुमच्यासाठी अशक्यही शक्य करणार आहेत. आज जरी काही गोष्टी तुम्हाला दिसत नाहीत, तुम्ही म्हणाल ते सुख, ते आनंद कुठे आहेत? आम्ही तर काही यातनेत आहोत, आम्ही तर कष्टात आहोत. पण ही वेळ लवकरच सरेल आणि सुख, संपन्नता आणि देवाचे चमत्कार तुम्ही प्राप्त कराल. यावर विश्वास ठेवा आणि यावर दावा करण्यासाठी श्री स्वामी समर्थ माझी माऊली असे टाईप करा. देव तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण करोत आणि तुमच्यासाठी ते सुख, आनंद लवकरच पाठवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, बाळा शांत राहा. जर आज तू त्या कार्यांसाठी प्रयत्न करत आहेस आणि ते कार्य तुझे निरंतर होत नाही तर थोडा धीर धर, कारण माझी वेळ अचूक आहे. त्या योग्य वेळेत ते कार्य नक्कीच पूर्ण होईल. देवावर तुमचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका, कारण मीच तुमचा निर्माता आहे. मीच तुम्हाला या जगात आणले आहे. तुम्ही जे काही कार्य हाती घेता तेही मीच तुमच्याकडे सोपवले आहे. तेव्हा आता निश्चिंत असावे. कार्यात जरी काही अडचणी असतील तरीही मी तुला योग्य मार्गाने नेऊन ते कार्य पूर्ण करून देईल, यावर विश्वास ठेव. मग कितीही अडचणी येवोत किंवा तुम्हाला कोणी त्या कार्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करोत, ते काहीही त्यांचे कार्य विफल होईल आणि तुम्हाला ते सुख, आनंद आणि कार्यसिद्धीचे परिणाम लवकरच दिसून येतील आणि तुमचे मन अगदी आनंदी होईल. देवांच्या कार्यांवर विश्वास ठेवा. आज जर तुम्ही खूप काही अशा आरोग्यामुळे काही त्रस्त आहात तरी पुढील काळात तुमच्या आरोग्याच्या समस्या तुम्हाला नाहीस्या होताना दिसून येतील. देव म्हणतात, माझा आशीर्वाद तुझ्याकडे येऊन ते कार्य करणार आहे. माझे चमत्कार तुझ्यासाठी घडायला लागतील.
तू नामस्मरण विसरू नकोस. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, कारण जे इतरांकडे नाही ते तुझ्यात आहे. मी ते जाणतो. ते अभूतपूर्व आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. तू माझा प्रिय बाळ आहेस. तेव्हा आता या चिंता आणि हे क्लेश विसर आणि या वेदना देखील, कारण पुढील काळात मी त्या पुसून टाकून त्या जागी आनंद, खूप काही वैभव आणि ऐश्वर तुझ्याकडे पाठवत आहे, ज्यामुळे तुझे मन आनंदी होणार आहे. तुम्ही ती विपुलता प्राप्त करणार आहात, कारण तुम्ही केलेली सच्चाईने केलेली ती कार्य मी पाहिली आहेत. तेव्हा आता निश्चिंत राहा. तुम्ही ज्यासाठी प्रयत्न केले आहेत ते यशाकडे वळवून देण्यात येत आहे. तुम्हाला भरघोस यश पुढील काळात प्राप्त होणार आहे. अशा अनेक संधी तुमच्याकडे चालून येतील ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न पूर्वी केले आहेत. तुमचे ते आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी मी तुमच्याकडे तो आर्थिक चमत्कार पाठवणार आहे. आता निश्चिंत राहा. तुम्ही देवाचे ध्यान करा, नाम जप करा आणि आपले कर्म करा. चिंता करू नका, कारण चिंता ही तुमचे मन अस्थिर करते आणि देवांच्या ध्यानात, देवांच्या नामात तुमचे मन लागू देत नाही. तेव्हा चिंता न करता चिंतन करा. सर्व काही चांगले होणार आहे. तुम्ही शुभ आशीर्वादांनी परिपूर्ण होणार आहात. विश्वास ठेवा. देव म्हणतात, तुम्ही ज्या प्रेमासाठी खूप काही आटापिटा करत आहात ते प्रेम आता तुमच्याकडे येणार आहे, कारण तुम्ही ती मागणी देवाकडे केली आहे. ते सच्चे प्रेम तुम्ही आकर्षित करणार आहात. तुमच्यात ते सुसंवाद वाढणार आहेत. आता तुमच्याकडे देव तेच नाते ठेवणार आहे जे तुमच्यासाठी योग्य आहे. ज्या नात्यांमुळे तुम्हाला क्लेश, वेदना आणि त्रास होतो ते तुमच्याजवळून दूर ठेवण्यात येणार आहे. देव ते यशस्वीपणे कार्य करत आहेत. तेव्हा आता चिंता नसावी. देव तुमच्या अश्रूंचे हसण्यात आणि तुमच्या दुःखाचे सुखात रूपांतर करून देत आहेत. तेव्हा ते स्वीकार करण्यासाठी आनंदित राहा, तत्पर राहा. देव तुमच्याशी बोलत आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेवा. हा संदेश ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे ते भाग्यशाली आहेत आणि त्यांचा लवकरच भाग्योदय होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहावे आणि देवाचे नामस्मरण मनपूर्वक करावे.
ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्यावर स्वामीदेव निरंतर कृपा करोत. त्यांचे घर सुख, समृद्धी, आनंद आणि वैभव त्यांना प्राप्त करून देवोत. त्यांच्या अडचणी दूर करोत. त्यांच्या जीवनात तो आनंद आणि ते प्रेम निरंतर राहो. त्यांच्या वेदना हरण होऊन त्यांना सुख प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.